सफरचंद खाण्याचे फायदे. सफरचंद खाण्याचे अनेक फायदे आहेत. सफरचंदमध्ये जीवनसत्व क मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. हे फळ खाल्ल्यामुळे पचन प्रक्रिया सुधारते. हृदयविकाराचे आजार बरे करण्यासाठी सफरचंद हे फळ अतिशय उपयुक्त आहे. सफरचंदमध्ये कॅलरीज कमी असल्यामुळे शरीराचे वजन नियंत्रित ठेवण्याचे काम हे फळ करते. कर्करोगाचा धोका टाळण्यासाठी सफरचंद रोज खावे. रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवण्याचे काम सुद्धा सफरचंद करते. त्वचा टवटवीत ठेवण्याचे काम सफरचंद करते. केसांच्या वाढीसाठी, केसांची गळती कमी करण्यासाठी सफरचंद अतिशय उपयुक्त आहे. सफरचंद खाल्ल्यामुळे लवकर भूक लागत नाही. आतड्यांचे आरोग्य चांगले ठेवण्यासाठी सफरचंद उपयुक्त आहे. सफरचंद खाल्ल्यामुळे ॲसिडिटी होत नाही. मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी सफरचंद खावे. सफरचंद खाणाऱ्याचे आयुष्य वाढते. रोज एक सफरचंद खा आणि आरोग्य संपत्ती कमवा. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.